madha तालुक्यातील मौजे भेंड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भेंड, गावठाण अंगणवाडी, बर्डेवस्ती अंगणवाडी, दळवे बर्डेवस्ती जिल्हा परिषद शाळा आणि आदर्शनगर अंगणवाडी येथे पहिला दिवस हा प्रवेशोत्सव म्हणून साजरा करण्यात आला. त्यावेळी लहान चिमुकल्यांचं स्वागत गुलाबपुष्प व खाऊ देऊन करण्यात आलं. यावेळी माजी सरपंच डॉक्टर संतोष दळवी, उपसरपंच प्रवीण गायकवाड, महादेव दळवी, महेश मते, बाळासाहेब भोगे, विष्णू मते, तुषार दळवी, महेंद्र शिंदे, गणेश मोटकुळे, अशोक साळुंके, बाळू परबत, सुदर्शन भोईटे, समाधान बर्डे, बिभीषण दळवी, कुमार जानराव, महादेव बनसोडे, कांतीलाल दळवी, अंगणवाडी सेविका More madam, Bhoge madam, Mate madam, Shinde madam, Gade sir, Patole sir व सर्व शिक्षक वृंद व ग्रामस्थ स्वागत करण्यासाठी उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.